पळून जातात. हा अनुभव आपण घेतलेला आहे. तो अनुभव आम्हाला अभिलाल देवरेचा वाटत नाही. ठीक आहे, अभिलाल देवरेंनी हे आंदोलन चालू करण्याच्या अगोदर काही नेतृत्वाशी, काही प्रशिक्षणार्थीशी जरा सल्ला करून तारीख निश्चित केली असती. आपण त्यांना थोडंसं सूचना दिली आहे. गणपतीच्या, महालक्ष्मीच्या काळात अभिलाल देवरे अचानक त्यांनी घोषणा केली, त्यांनीच घोषणा केली, कुणाला विचारून केली नाही. त्याच्यामुळे आमची आता आम्हाला इथे पोहोचायला थोडंसं अडचण येणार. तरी पण आता मी अशा गणेशोत्सवामध्ये सहभागी होणं, त्याच्या मंडळांना भेटी देणं, त्यांच्या आपल्या गणेश बाप्पाची आरती करणं, पूजा करणं, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि आता आपण किती दिवस आरोग्याची चिंता वाटते. त्याच्यामुळे आपण आता आपली कामं, वैयक्तिक कामं, कौटुंबिक कामं, सार्वजनिक कामं जे काय आहेत ते बाजूला ठेवून आपण आता प्रथम प्राधान्य अभिलाल देवरे यांच्या आरोग्याची काळजी करत अभिलाल देवरेंना किंमत देणे या गोष्टीकडे आपण प्राधान्यानं लक्ष दिलं पाहिजे.
धोकन. झेंडूची
या ठिकाणी प्रशिक्षणार्थी भावांनो, तुम्ही गटागटाच्या भानगडीत पडू नका. कुण्या नेतृत्वाला कोण मानतं, कोणता नेता तुम्हाला आवडावा, कोण कुणाला काय आवडावं, कुणाला काय आवडावा, तुम्ही तुमचं नेतृत्व निश्चित त्यांचा मान ठेवा, सन्मान ठेवा, हरकत नाही. पण आपला प्रशिक्षणार्थी एक लढतोय, त्या लढणाऱ्या प्रशिक्षणार्थ्याला साथ देण्यासाठी आपण धुत्रेपाडा, जिल्हा धुळे या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने हजर आहात. मी पण आज येतोय. आल्यानंतर मी सर्व माहिती घेईन, सर्व प्रशिक्षणार्थीशी पण भेटेल, त्यांच्याशी संवाद करेल. आणि या आंदोलनाकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी काय करावं लागेल आपण निर्णय घेऊ आणि सामूहिक चर्चेतून निर्णय घेत असताना आपणाला दोन तीन टप्पे त्याच्यामध्ये निश्चित करावे लागेल. यावर आपण सर्व प्रशिक्षणार्थी आणि आपले तुम्ही करा, म्हणजे माझा आवाज डबल येतो.
पुन्हा मी बोलत असताना तुम्ही हे करा. तर याच याच्यामध्ये थोडासा व्यत्यय आला होता. तर मी आपल्याशी संवाद साधत असताना मी आपल्याशी विनंती करतोय की आपण दोन चार टप्पे आपणाला याच्यामध्ये निश्चित करावे लागतील, कारण शांतीच्या मार्गानं जे काही आंदोलन चालू आहे त्या शांतीच्या मार्गानं चालू असलेल्या आंदोलनाला लक्षवेधी करण्याच्या दृष्टीने आपणाला क्रांतीच्या मार्गाने पण काही गोष्टी आपल्याला विचारात घ्याव्या लागतील. आणि ज्या क्रांतीच्या मार्गाने आपण जे काही लढा